म्हणून म्हटलं तिचे मित्रमैत्रिणी कोण आहेत हे तुला माहित असेल. हो, म्हणजे माहिती आहे तशा. अ, एक अनिशा आणि एक जीविका. जीविका?
जीव वाचवायचं सोडून तुला काय घड्याळाची पडली आहे? पार्थ देशमुखांनी दिलेलं घड्याळ मला जायला लागेल अनिशा.
काव्य जेन्युइन आहेत, प्रामाणिक आहेत, म्हणून आवडतात मला.
पण ती जशी दिसते तशी नाहीये पार्थ. म्हणजे म्हणजे तिचं
अनिशा, काव्याला काय झालंय?
मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी ही लगेचच आपल्या रूममध्ये जायला निघते. तिच्या पाठोपाठ जीवासुद्धा असतो, पण नंदिनी त्याच्याकडे दुर्लक्षच करते आणि पुढे पुढे निघते. त्यावेळी आता ती रूममध्ये जाते आणि जीवाला आतमध्ये येऊ न देता पटकन दार बंद करते. तेव्हा जीवाच्या हातात ते आनंद निवासचं मॉडेल तसंच असतं आणि त्याला खूप वाईट वाटतं की नंदिनीने माझ्या तोंडावर दार बंद केलं. तर नंदिनी दार बंद करून आतमध्ये एकटीच बिचारी खूप रडू लागते. तर आता बाप्पाची प्रतिष्ठापना झाली तेव्हापासूनचे सर्व क्षण आता नंदिनीला आठवू लागतात की जीवा कशा प्रकारे मला मदत करत होता. अगदी स्वतःचं हक्काचा आनंद निवास असल्यासारखं सगळ्यांमध्ये मिळून मिसळून गेला होता. विसर्जनापर्यंत त्याने अजिबात कोणत्याही परिस्थितीत माझी साथ सोडली नाही. इकडे जीवासुद्धा बाहेर तसाच उभा असतो. ॲक्च्युली त्याचीही काही चूक नसते. तो आता ती मॉडेल हातात घेऊन तसाच त्याच्याकडे बघत राहतो आणि त्याला आठवतं की जेव्हा मी छातीवरचा टॅटू जाळला होता तेव्हा कशाप्रकारे नंदिनीने अगदी मनापासून माझी सेवा केली होती आणि मला लवकरात लवकर बरंसुद्धा तिच्यामुळेच वाटलं होतं. आणि आत्तापर्यंत नंदिनीने त्याच्यासाठी काय काय केलं हे सगळं सगळं आता त्याला आठवत असतं आणि म्हणूनच तो आता एकदम रडू लागतो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं, पण त्याचा आता नाईलाज असतो. आतमध्ये नंदिनी ही रडत रडतच आरशामध्ये पाहते आणि तिला आता स्वतःचं अस्तित्व हरवल्यासारखंच वाटतं. तर बाहेर आता जीवा ते मॉडेल घेऊन हातात तसाच उभा असल्यामुळे त्याला आता आठवतं की कशा प्रकारे नंदिनीने हे सगळं तोडून टाकलं. त्याचबरोबर आतमध्ये नंदिनी आपल्या कपाळावरची टिकलीच काढून फेकते. तेथे असणाऱ्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त फेकते. तेथे एक काहीतरी कुरिअर पडलेलं असतं, ते कुरिअर ती फाडून टाकते आणि खूप म्हणजे खूप रडत असते, कारण आता आपल्या अगदी जवळचं असलेलं आनंद निवासच आपल्या हातातून गेलं असं सारखं सारखं तिच्या मनात येत असतं आणि त्यामुळेच ती प्रचंड दुखावलेली असते. आणि हे सगळं फक्त एका व्यक्तीमुळे, ते म्हणजे जीवामुळे. आणि आपल्या जवळच्याच व्यक्तीने आपल्याला एवढं मोठं दुःख दिलंय यापेक्षा मोठं दुःख कोणतं नसूच शकतं, अशा नंदिनीच्या मनामध्ये भावना येतात. ती तेथेच बेडच्या बाजूला बसते आणि आपली रडू लागते. इकडे आता बाहेर जीवा हा दरवाजाजवळ बसतो आणि एकदम विचार करत राहतो आणि त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर आता नंदिनीला मुळे खूप काही भोगावं लागतंय असं जीवाला वाटतं आणि तो ताडकन उठतो, आपला कोट हातात घेतो आणि लगेचच बाहेर जायला निघतो. तर मिथुन आता बाहेर असतो. मिथुन म्हणतोय, जीवा थांब थांब, अरे जिगरी दोस्ता, एका घरात राहून आपली भेट होत नाही. अरे I don't like this, एवढा बिझी कसं झालास रे तू बाळा, मला कळतच नाही. जीवा अगदी रडक्या आवाजातच म्हणतो की काका बिझी मी नाही, अरे तू जास्त बिझी झालास. मग आता मिथुन म्हणतो, हो रे बाबा मी झालोय जरा बिझी, कारण दोन तीन बिझनेसच्या आयडिया माझ्या मनात आहेत ना, डोक्यात आहेत, त्यामुळे प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करतोय. मग त्यासाठी याला भेटायचं त्याला भेटायचं, धावपळसुद्धा होते ना मग माझी खूप. मग म्हणजे मदतीचा हात कुणीतरी मला देईल असं वाटतं रे नेहमी. तेव्हा मदतीचा हात आहे की तो खाली ओढणारा हात आहे हे नक्की बघून घे हा, नीट पडताळून बघ, चांगलं व्यवस्थित बघ, असा आता जीवा मिथुनला सल्ला देतो. तेव्हा मिथुन म्हणतो, हो बाळा तुझंही बरोबर आहे. अरे लहान मुलाला आपण जेव्हा घास भरवतो, अरे आपण किती सहजपणे त्याला घास भरवत असतो, पण असं ते सहज नसतं. तो तोंड उघडतो की नाही हे अगोदर बघतो आणि मग भरवतो ना घास. आणि कसं आहे ना, आपण तर शिकले सवरलेले अगदी एज्युकेटेड माणसं आहोत आणि आपण असं दुर्लक्ष करून चालणार नाही या गोष्टींकडे. कारण कसं असतं ना जीवा, या जगात माणसं साधी सरळ नाही आहेत. आपण कुणाकडूनही मदत घेताना किंवा कुणालाही मदत देताना आपल्या अनुभवातून आपण काहीतरी ऑलरेडी शिकलेलो असतो, तरच मदत स्वीकारतो किंवा तरच समोरच्याला मदत करतो. आणि आता तुला म्हणून एक उदाहरण सांगतो, तुला तर महाभारत माहिती आहे, त्याचबरोबर शकुनी मामासुद्धा माहिती आहे, युधिष्ठिरसुद्धा माहिती आहे. पण आता शकुनी मामाने काय केलं आणि त्या काळी मामाने कशा प्रकारे आपल्या भाच्याचा केसाने गळा कापला, ही सगळी महाभारतातली गोष्ट आता मिथुन जीवाला सांगतो. तेव्हा जीवालाही समजतं आपल्या बाबतीत असंच काहीतरी झाले. गोड गोड बोलून आपल्या वडिलांचे पार्टनर अगोदरचे बिझनेसमॅन आहेत असं म्हणून भास्कर आणि राजनने कशा प्रकारे मला जवळ केलं, त्याचबरोबर माझा केसाने गळा कापला आणि माझ्यापासून सर्वात जवळची व्यक्ती माझी नंदिनी ही दुरावली गेली आणि माझ्या नंदिनीचं स्वप्नसुद्धा. आणि हे बघ, वनवासाला पाठवलं ना युधिष्ठिराला, आणि ह्याला इतिहास साक्षी आहे, मी नाही बाबा. आता इथून पुढे बिझनेस करायचा म्हटल्यानंतर मी सगळं पारखून निरखूनच घेणार, तसं नाही घेणार कुणाची मदत मी अजिबात. तो बिझनेस नाही झाला तरी चालेल, पण केसाने गळा कापणारी माणसं नको मला माझ्या आयुष्यात, असं जीवाला काहीसं मिथुनने सांगितल्यामुळे जीवाच्या डोक्यात आता प्रकाश पडू लागतो. तर जीवा काहीही बोलत नसतो, एकदम शांत शांत असतो. मिथुन विचारतो, अरे जीवा ऐक ना, आज आनंद निवासची दहावी ॲनिव्हर्सरी आहे ना, विसरलो हा मी. अभिनंदन जीवा अभिनंदन असं म्हणून तो जीवाचं आता खूप अभिनंदन करतो. तेव्हा जीवा हात झटकारतो आणि म्हणतो, ए काका काय करतोयस काय रे यार तू. मग आता तरीही मिथुन अगदी कॅज्युअली हसल्यावारी घेतो. नक्की जीवाला काय झालं हे त्याला कळत नसतं आणि म्हणूनच तो म्हणतो, अरे बापरे सॉरी हां, मी तुझं नाही तर नंदिनीचं अभिनंदन करायला हवं ना. मग आता जीवा तरीही शांत असतो. तेव्हा काय रे जीवा काय झालं सांग ना अरे असं म्हणून मिथुन गप्प होतो आणि तुझ्या आनंदाच्या फुग्याला कुणी टाचणी लावली का असं विचारतो. तेव्हा जीवा म्हणतो, कारण माझ्या आनंदाचा फुगा मीच फोडून मोकळा झालोय. अरे काका, अरे काका नंदिनीच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद मी हिरावून घेतलाय रे. त्यावेळी अरे काय झालंय झालंय काय नक्की मला सांगतोस का असं मिथुन विचारतो. मग जीवा म्हणतो, बोलणं विसरलं होतं रे मी, पण नंदिनीने मला बोलायला शिकवलं, मला तिने पुन्हा नव्याने उभारी दिली आणि लगेचच जगायचं कसं हा सुद्धा मंत्र दिला आणि मी काय केलं तर माझेच पंख छाटून टाकले असं जीवा रडकुंडीला येतच बोलतो. तेव्हा मिथुनला वाईट वाटतं, नक्की काय झालंय त्याला माहीत नसतं आणि म्हणून तो विचारतो, काय झालं जीवा तू असं का बोलतोस. तेव्हा नक्की तिकडे काय काय घडलं, कशा प्रकारे माझ्या चुकीतून नंदिनीचं आनंदनिवास हे हातून गेलं, त्याचबरोबर माझ्याबरोबर बिझनेस डील करून माझी आयडिया चोरून भास्कर राजनने कशा प्रकारे माझ्यावरच गेम फिरवला आणि ते आनंदनिवाससुद्धा त्यांनी विकत घेतलं, ते पण माझ्या प्रोजेक्टसाठी आणि नंदिनीच्या नजरेतून मला उतरवलं. हे सगळं आणि सगळं आता जीवा हा मिथुनला सांगतो आणि आनंद निवास खाली करण्यासाठी फक्त पंधरा दिवसांची मुदत दिली. हे सगळं सांगितल्यानंतर मिथुनच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो एकदम हादरून जातो, कारण त्यालाही माहीत असतं आनंद निवास म्हणजे नंदिनीसाठी काय आहे. त्यावेळी आता मिथुन म्हणतो, जीवा तू हे काय करून बसलास रे बाळा, अरे एवढं सगळं होऊन देखील नंदिनीसारखी मुलगी तुझ्या पाठीमागे उभी राहते आणि तू काय केलं तर तिच्या पायातला त्राण काढून घेतलास जीवा, हे योग्य नाही आहे, हे बरोबर नाही आहे. तेव्हा जीवा सुद्धा म्हणतो, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे रे काका, काय करू मी. मग आता तू चूक नाही तर गुन्हा केला आहेस असं मिथुन म्हणतो. अरे तू तिच्या पायाखालची जमीन फक्त काढली नाही तर आता तिच्या स्वप्नांचा आभाळसुद्धा तू ओरबाडून घेतलंय जीवा. अरे तुझ्या एवढा मूर्ख ना मी सुद्धा नाही आहे, मी नाही बिझनेस केला पण असा फसलो नाही कुठे, त्याचबरोबर असा लाखो करोडोचा व्यवहार एका क्षणातच नाही केला. अरे तुला साधी जमीन बघता आली नाही नक्की कोणती आहे आणि कोणती नाही. अरे मला माहिती आहे नंदिनी तुला म्हणाली असणार की जमीन बघून घ्या अगोदर, प्लॉट बघून घ्या, पण तूच ऐकलं नसेल, त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला असेल जीवा तू. आणि ती म्हणाली सुद्धा असेल की जीवा कुणावरही विश्वास ठेवू नका, एवढी मोठी डील करताना कितीही जवळचा व्यक्ती असेल तरीही. पण नाही, तू नंदिनीचं ऐकलं नसेल आणि पुरता खड्ड्यात गेलाय आता तू जीवा. तुझी अक्कल काही शेण खायला गेली होती का, असं म्हणून मिथून त्याला तडातडा बोलू लागतो. मग आता जीवा म्हणतो, हो गेली होती माझी अक्कल शेण खायला, कारण नंदिनीने चार पाच वेळा बजावून सांगितलं होतं की जे काही कराल ना ते अगदी शांतपणे करा, इमोशनल होऊन करू नका कोणताही बॉन्डवर साईन वगैरे. पण नाही, मी नंदिनीचं नाही ऐकलं आणि तिचं नाही ऐकलं ना, आणि म्हणून पुरता अडकलो. तेव्हा माझ्यामुळे सगळं संपलंय आता, असं जीवा स्वतःला दोष देत म्हणतो. मिथुन म्हणतो, अरे संपलं नाही, संपवलं तू. तिच्या आनंद निवासमधली माणसं तू उघडी पाडलीस रे जीवा. आता या सगळ्यांचा शिव्या शाप ना तिला मिळणार आहे फक्त तुझ्यामुळे जीवा, आणि तिचं नाव तुझ्यामुळे खराब होणार आहे, त्याचं पाप तिला लागणार आहे. तुला कळतंय का जीवा? जीवा म्हणतो, पण माझा हेतू तसा नव्हता रे, तुला तर माहीत आहे ना त्यांनी फसवलंय मला, पण माझ्यामुळे ना मी तिच्या माणसांना असं उघड्यावर नाही येऊ देणार, कारण आजवर त्यांनी ना अगदी डोळे झाकून तिच्यावर विश्वास ठेवलाय, तसाच विश्वास त्या सगळ्यांच्या मनात नंदिनीबद्दल कायम राहायला हवा. तेव्हा हो का, काय करणार काय आहेस तू, असं आता मिथून विचारतो. तेव्हा जीवा म्हणतो, वाटेल ते करेन, पण अजिबात असा शांत नाही बसणार मी, कारण ज्यांनी हे केलंय ना त्या एकेकाची जाऊन मी ना आता कॉलरच धरणार आहे. तेव्हा मिथून म्हणतो, जीवा मी तुझ्या पाया पडतो, पण आता ना काही वेगळं करू नकोस रे तू, असं म्हणून तो जीवाच्या अक्षरशः हातापाया पडतो की कोणताही गोंधळ यापुढे घालू नकोस. मग आता मिथून म्हणतो, जीवा तुझं काही खरं नाही रे, तुझ्यापेक्षा माझी ती पिहू आहे ना ती अगदी लाखपट हुशार आहे, समजलं? अरे हजार रुपयाची वस्तू घ्यायची असेल ना तर हजार प्रश्न ती समोरच्याला विचारत असते. अरे करोडोची जमिनीचा तू व्यवहार करायला गेला तेव्हा तू कसा आंधळ्याने विश्वास ठेवला? तुला वाटलं नाही का तेव्हा काहीतरी त्या भास्कर काकाला विचारावं की आपण अगोदर जमीन बघूयात आणि मग नंतर व्यवहार करूयात? तुझी अक्कल ना खरंच शेण खायला गेली होती हा. तेव्हा जीवा म्हणतो, मला नंदिनी म्हणाली होती सतत काका काका करून त्यांच्यावर विश्वास ठेवू नका आंधळेपणाने, आणि तिने हेही सांगितलं होतं की नातं आणि व्यवहार नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, पण मी नाही ऐकलं रे तिचं आणि पुरता अडकून पडलोय आता. अरे नंदिनीने आजपर्यंत तुला किती सपोर्ट केला, तिने तुझ्या स्वप्नांची कधीही खिल्ली उडवली नाही, नेहमी अगदी तुझ्या पाठीमागे ती उभी राहिली, तू जे म्हणशील त्याला हो हो म्हणत गेली आणि तरीही तू तिला एवढं दुःख दिलंस. अरे इतरांच्या बाबतीत ते चित्र वेगळं असू शकतं आणि ते आहे, आणि तेच चित्र ना माझ्या बाबतीत सुद्धा आहे, कारण मी एवढे प्रयत्न करतोय, एवढं काय काय करायला जातोय, आणि माझी बायको आहे ना मंजू, ती माझ्या पाठीमागे नाही कधी उभी राहत, ती माझ्या कामाची ना भंकस करत असते, माझ्या मुलींसमोर ती माझा अपमान करते, नाकर्ता नवरा नाकर्ता बाप असं म्हणत असते. अरे माझ्या मुलीसमोर, लेकरा बाळांसमोर माझी बायको जर माझा अपमान करत असेल तर काय वाटत असेल रे माझ्या जीवाला, असं म्हणून तो आता मंजू आणि नंदिनीमधला फरक सांगत असतो. अरे नंदिनीच्या रूपानं तुझ्या अंगणामध्ये चाफ्याचं झाड उगवलंय आणि ते झाडाची फुलं वेचायची सोडून तू त्या झाडाच्या मुळाची माती काढायला लागलास जीवा. तेव्हा जीवा आता म्हणतो, नाही काका, सगळी चूक ना माझी आहे. मी नंदिनीला ना ॲक्च्युली खरंच खूप खोलवर जखम दिली आणि आता त्याचा इलाजसुद्धा मीच करणार आहे. मिथून विचारतो, कसा रे जीवा, कसा करणार आहे? जीवा म्हणतो, मी आता त्या इन्व्हेस्टरला भेटायला चाललोय. आता काहीही करेन, त्याच्यासमोर हात जोडेन आणि पायासुद्धा पडेन आणि त्याच्यासमोर नाकसुद्धा घासेन, पण माझ्या नंदिनीला ना तिचा आनंद निवास मी पुन्हा मिळवून देईन. तेव्हा मिथून म्हणतो, ए जीवा बाबा, आता वेगळं ना काहीतरी करायला जाऊ नकोस. आता जे काही घडलं ना ते विक्रम दादाच्या अगोदर ना तू कानावर घाल, ते नक्कीच काहीतरी मार्ग काढतील यातून. तेव्हा जीवा म्हणतो, नाही काका, कारण बाबांना जर हे कळलं ना तर पुन्हा एकदा माझ्या नावावर वेगळा शिक्का बसेन, पण तेव्हा मी नाही काही करू शकत. तेव्हा आता जीवाचा या गोष्टीसाठी स्पष्टपणे नकारच असतो. त्यामुळे तो आता म्हणतो, ऐक ना काका, मी हे नंदिनीला जखम दिली आहे ना, आणि आता त्यावर फुंकरसुद्धा मीच घालणार आणि जग इकडचं तिकडं झाले ना तरीही चालेल, पण नंदिनीला तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पुन्हा एकदा मिळवून देणार म्हणजे देणारच, असं म्हणून तो तेथून जातो. तर मिथून भलताच टेन्शनमध्ये येतो. तर आता दुसरीकडे नंदिनी तयार झालेली असते. तेवढ्यातच कुणीतरी दार ठोठावतं. मग नंदिनी दार उघडते तर समोर मानिनी असते. आनंद निवासचं मॉडेल ते तुटलेलं तिच्या हातात असतं. तेव्हा नंदिनी म्हणते, आई या ना. मग मानिनी आतमध्ये येते आणि म्हणते, काय गं, हे असं आनंद निवासचं मॉडेल बाहेर का ठेवलं? ती म्हणते, मी नाही ठेवलं हो आई, जीवांनी ठेवलं असेल. ती म्हणते, ठीक आहे जीवाने ठेवलं असेल, पण असं बाहेर का ठेवलं? मग आता ते तुटलं ना म्हणून त्यांनी तसं ठेवलं असेल, बाजूला टाकून द्यायला, असं नंदिनी पुन्हा म्हणते. त्यावेळी मानिनी म्हणते, अगं पण मला जीवाकडून ही अपेक्षा नव्हती, तो जोडेल असं मला वाटलं होतं. तेव्हा नंदिनी तिच्याच विश्वात असते आणि म्हणते, आता ते जोडून तरी काय उपयोग आहे? तेव्हा मानिनी विचारते, म्हणजे असं का म्हणतेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही म्हणजे ज्या कामासाठी त्यांनी हे मॉडेल बनवलं असेल ते काम तर झालंय आता. मग आता मानिनी म्हणते, हो ठीक आहे ना, काम झालेलं असेल, तुटलेलं असेल तरीही या सगळीकडे दुर्लक्ष करेल असा नाही आहे ना आपला जीवा. कारण नंदिनी, मी तुला म्हणाले ना, अगं तुटलेलं जोडता येतं माझ्या जीवाला. आता तुला सांगू, लहानपणी जेव्हा पार्थ आणि जीवा हे दोघेही खूप भांडायचे आणि मस्ती करायचे ना, आणि एखादी वस्तू जेव्हा जीवाच्या हातून तुटली ना तेव्हा तो सुद्धा अगदी प्रेमाने जोडून आणि जपून ठेवायचा. आणि या आनंद निवासचं मॉडेल सुद्धा तो जोडेल अगं नंदिनी, आणि जपूनही ठेवेल बघ, मला पूर्णपणे आहे खात्री. असा जीवावर असणारा विश्वास हा मानिनी नंदिनीला आता बोलून दाखवते. तर नंदिनीला जीवावर काडी मात्रही विश्वास काही आता राहिलेला नसतो. दुसरीकडे पार्थ मात्र आता रस्त्याने चाललेला असतो. त्याची नजर फक्त आणि फक्त काव्याला शोधत असते, पण त्याला काव्य ना कुठेच आता दिसत नसते. त्यामुळे आता पार्थ एकदम खचून गेलेला असतो. काव्याबरोबर घालवलेले सर्व क्षण, सर्व प्रसंग आता त्याला आठवू लागतात. तिने त्याच्यासाठी काय काय केलं हे सगळं आठवताना आता पार्थला त्रास होत असतो, कारण काव्याचा कुठेही पत्ता लागत नसतो. काव्याचं ते हसणं, काव्याचं इमोशनल होणं, काव्याचं ते नटखट वागणं सगळं काही आता त्याला आठवत असल्यामुळे तो एकदमच तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. आता पार्थला असं होत असतं की कधी एकदा काव्या मला दिसेल. काव्याची आतुरतेने वाट बघत बघत ती कुठे दिसते की नाही हे पाहत पाहत पार्थ बिचारा उन्हातानातून रस्त्यावरून वेड्यासारखा फिरत असतो. अगदी काव्यासाठी ना तो वेडापिसा झालेला असतो. तिच्याबरोबर घालवलेला आत्तापर्यंत प्रत्येक क्षण आणि क्षण त्याला आठवत असतो, पण काव्या कुठेच न दिसल्यामुळे त्याचा सारखा सारखा हिरमोड होत असतो. तर आता दुसरीकडे मानिनी नंदिनीला विचारते, काय ग जीवा कुठे गेलाय? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही माहीत. तेव्हा मानिनी विचारते, माहीत नाही म्हणजे असं कसं बोलू शकतेस तू नंदिनी? तेव्हा नंदिनी म्हणते, ते कुठे काय सांगून जातात मला. तेव्हा मानिनीला आता वाईट वाटतं आणि म्हणते, हे कार्ट ना खूप लहरी आहे, मला असं वाटतं ना मित्रांचा वगैरे फोन आला असेल म्हणूनच हे मॉडेल वगैरे असं बाहेर ठेवून गेला असेल. आता मला माहिती आहे नंदिनी, हा जीवा असा अल्लड आहे, असा लहरी आहे, पण तू समजून घेशील ना ग नंदिनी. अगं हळूहळू का होईना तू ना त्याला ताळ्यावर आण, अशी अपेक्षा आता मानिनी नंदिनीकडून ठेवते. तेव्हा नंदिनी आता एकदमच शांत होते. तेव्हा मानिनी सतत तिला विचारते, काय गं आणशील ना माझ्या लेकाला ताळ्यावर? ती कशीबशी हो म्हणते. मग आता मानिनी म्हणते, सॉरी नंदिनी, जिथे न नकाराची अपेक्षा नसते ना तिथेच काहीतरी मागण्याची इच्छा होती अगं माझी. आणि तुला एक मनापासून सांगू का, या घराची सगळी जबाबदारी फक्त तुझ्यावर आहे. तूच हे घर सावरू शकते आणि सांभाळू शकते. तेव्हा नंदिनी आता भलतीच टेन्शनमध्ये येते. तर दुसरीकडे जीवा आता त्या राजनला म्हणत असतो, सर ऐकून घ्या, अहो माझ्या आयुष्यातली ही एक फक्त डील नाही आहे तर विश्वाससुद्धा आहे. अहो एखाद्यासाठी जीवन मरणाचा प्रश्न असतो ना तितका मोठा आहे. माहिती आहे सर, व्यवहार एका जागी आणि नाती दुसऱ्या जागी असतात, परंतु सर अहो तुमच्यासाठी सुद्धा एखादा हळवा कोपरा किंवा एखादी दुसरी नस असेलच की त्या बाबतीत तुम्ही ते बिझनेसमध्ये आणाल तरी कसं? तेव्हा तो राजन आता गाडीजवळ जातो आणि थांबत जीवाला सांगतो, हो बिझनेस बिझनेस करताना ना मी कोणतीही नाती आणि कोणताही व्यवहार आणत नाही मध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची नाती, तुमच्या मनाचे हळवे कोपरे याचा सगळ्याचा विचार मी का करायचा आणि तुमच्या आयुष्यातला हा भावनिक गुंता मी तरी का सोडवायचा? आणि तुला सांगू, माझा याच्याशी काहीही संबंध नाहीये. तेव्हा जीवा म्हणतो, करेक्ट आहे सर, करेक्ट आहे. अहो तुमचा तसा काही संबंध नाहीये, पण माझे संबंध बिघडू नयेत म्हणून मी तुम्हाला भेटायला आलोय, त्यामुळे तुम्हाला रिक्वेस्ट करतोय सर मी, प्लीज तुम्ही आनंद निवासचं डील ना मागे घ्या.
आणि आमचा आनंद निवास आम्हाला परत द्या असं म्हणून तो हात जोडतो. तेव्हा राजन म्हणतो, हा सगळा तुला खेळ वाटतोय का? हा फक्त शे दोनशे रुपयाचा व्यवहार नाही आहे, हे ना काही कोटींचं डील आहे आणि खरं तर हे सगळं मला तुम्हाला सांगावं लागतंय आणि याचंच मला खूप म्हणजे खूप आश्चर्य वाटतं आणि तुम्हाला ना या गोष्टींमधला सिरियसनेस अजून समजलेलाच नाही आहे. तेव्हा जीवा म्हणतो, सर या सगळ्या गोष्टींचा सिरियसनेस माझ्यापेक्षा जास्त कुणालाच कळालेला नसू शकतो आणि म्हणून तर मी तुम्हाला आता भेटायला आलोय. आणि चूक ही झाली ना की भास्कर काकांवर मी अगदी आंधळा विश्वास ठेवला. तेव्हा राजन म्हणतो, हे रिअलाइज व्हायला ना तुम्हाला खूप उशीर झालाय. मग आता जीवा म्हणतो, हे प्रकरण हाताबाहेर जाऊ नये यासाठी मी तुम्हाला भेटायला आलोय आणि आनंद निवास हे फक्त तुमच्या किंवा माझ्या जिव्हाळ्याचा विषय नाहीये किंवा नंदिनीच्या सुद्धा. अहो कित्येक बेघर लोक तिथे राहतात. अहो वयोवृद्ध आजी आजोबा राहतात, रस्त्यावरची मुलं तेथे राहतात, ज्यांना एक सुद्धा तिथे अन्नाचा कण मिळत नाही ना बाहेर, तिथे ती मुलं अगदी आनंदाने जेवतात. तिथे ना सर्वांना मायेचा स्पर्श अनुभवता येतो सर, त्यामुळे प्लीज प्लीज मी रिक्वेस्ट करतोय असा आनंद निवास आमच्या हातातून काढून घेऊ नका. आता जीवाने एवढं सगळं सांगितल्यानंतर राजन मात्र विचार करतो. दुसरीकडे मानिनीचं हे कोड्यातलं बोलणं ऐकून नंदिनी शॉक होते आणि विचारते, आई तुम्ही असं का बोलताय, मलाच कळत नाहीये. तेव्हा मानिनी म्हणते, काही नाही ग, मनात आलं म्हणून बोलले आणि मला असं वाटतं ना या वयात एखादी मैत्रीण किंवा मित्र असायला हवा ज्याच्याकडे आपण मन मोकळं करू शकतो. मग आता तुझ्याही हक्काची एखादी मित्रमैत्रीण असेल ना, जशी माझ्या हक्काची मला तू वाटते ना तसंच. तेव्हा नंदिनी म्हणते, हो लग्ना अगोदर आईच माझी मैत्रीण होती. त्यावेळी मानिनी आता विषय लगेचच नंदिनीचा टाळते आणि विचारते, काय गं काव्याचे पण मित्रमैत्रीण असतील ना? तेव्हा नंदिनी आता म्हणते की हो, अहो लग्ना अगोदर ना आम्ही तिघीही एकाच खोलीत झोपायचो, त्यामुळे गप्पा व्हायच्या आणि एकमेकींचं सगळं सिक्रेटसुद्धा आम्हाला कळायचं. तेव्हा ये ना बस ये आपण गप्पा मारूया तसं मानिनी म्हणते. आणि काव्याने सगळं काही शेअर केलं असेल ना गं तुझ्याबरोबर असं नंदिनीला विचारते. नंदिनी म्हणते, हो तसं काव्याने कधीच काही माझ्यापासून लपवलेलं नाही आहे, कारण ती जे काही करते ना ते मला सांगते म्हणजे सांगतेच. पण काही झाले काय आई? अहो काही झाले का, काव्याचं काही आहे का? असं अचानक मला सगळ्या गोष्टी का विचारताय तुम्ही? तेव्हा मानिनी म्हणते, अगं काही नाही, हे युगच्या बाबतीत असं काही घडलं ना त्यामुळे मला सतत अशी सगळ्यांची काळजी लागत राहते आणि काल हे मला सुद्धा म्हणाले आहेत, अगं हे तुझ्यामुळे झालं, तुझं घरात लक्ष नसतं ना म्हणून. आणि हे युग काव्या हे दोघे कसे अगं कॉलेजला जातात ना अजून, ती मुलं बोलत नाहीत ग काही, मनाला येईल ना तसं करून टाकतात, तसंच वागतात. आता युगची मी आई आहे पण त्याने कधीही काही गोष्टी माझ्याबरोबर शेअर केल्या नाहीत, मग पाहिलं ना, तुझ्याजवळ शेअर केलं आणि काव्य तर तुझी बहीण आहे, मग तिने काही गोष्टी तुझ्याबरोबर शेअर केल्याच असतील ना, म्हणूनच मी विचारलं की काव्याचे मित्र मैत्रीण कोण आहे हे तुला माहीत असेल. नंदिनी म्हणते हो, ऑलमोस्ट सगळे माहीत आहेत. तेव्हा नंदिनी म्हणते एक अनिशा जवळची मैत्रीण आणि दुसरी जीविका. तेव्हा जीविकाचं नाव घेतल्यानंतर दोघींनाही आता प्रचंड असा धक्काच बसतो. दोघीही आपापल्या परीने जीविका या शब्दाचा अर्थ अनर्थ लावू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिशा आणि काव्य लायब्ररीमध्ये असतात. अचानक तिथे आग लागते. काव्याने आता जे ट्विन वॉचेस असतं ते काढून ठेवलेलं असतं. मग काव्य जोरात ओरडते की माझं घड्याळ आतमध्ये राहिलंय. त्यावेळी अगं तिथे आग लागली आणि तुझा काय जीव चाललाय त्या घड्याळासाठी असं अनिशा म्हणते. तेव्हा पार्थ देशमुखांनी मला ते घड्याळ दिलंय, मी असं आतमध्ये नाही ठेवू शकत ते, असं काव्या म्हणते. तर दुसरीकडे आता पार्थ घरी येतो आणि नंदिनी व मानिनीला सांगत असतो काव्य जेन्युइन आहे, प्रामाणिक आहे म्हणून आवडतात मला. तेव्हा मानिनी म्हणते दिसते तशी नाही रे काव्य, तुला कळत नाही का? तेव्हा आता नंदिनी विचारते म्हणजे मग आता तिच्या अफेअरबद्दल मानिनी सांगणार. तेवढ्यातच पार्थला आता फोन येतो अनिशाचा. फोनवरचं बोलणं ऐकून पार्थला प्रचंड धक्का बसतो, तर मानिनीचं बोलणं अर्धवट राहतं. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.